अखेर मामुर्डी शाळा तालुक्यात अव्वल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात ओझरे शाळेला जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त झाल्याने तालुका स्तरावर अजून एका बक्षीसपात्र शाळेचा समावेश झालेला आहे. त्यामुळे तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मामुर्डी शाळा, द्वितीय क्रमांक एकीव शाळा, तृतीय क्रमांक महू शाळा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत जावळी तालुक्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मामुर्डी या शाळेला प्रथम क्रमांक मिळाला आहे. सदर स्पर्धेसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण, भौतिक सुविधा, आरोग्य आदी बाबींचे निकष लावण्यात आले होते. स्पर्धेच्या अगोदरपासूनच मामुर्डी शाळा तयार होती. तरीही मामुर्डी गावातील श्री केदारेश्वर विकास मंडळ ग्रामस्थ यांनी अवघ्या पंधरा दिवसात शाळा श्रमदान, शैक्षणिक उठावामुळे स्पर्धेत प्रथम क्रमांक येईल या ध्येयाने चांगला प्रयत्न केला होता. तालुका मूल्यांकन कमिटीने परीक्षण करून मामुर्डी या शाळेला जावळी तालुक्यात प्रथम क्रमांक जाहीर केला. या स्पर्धेसाठी शाळेचे व्यवस्थापन समितीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, समिती सदस्य, ग्रामस्थ, सर्व शिक्षक यांनी चांगल्या प्रकारे तयारी केली होती, तसे परिश्रमही घेतले होते. या सर्वांच्या प्रयत्नांमुळे मामुर्डी शाळेला या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत प्रथम क्रमांक आले बद्दल जावलीचे गटविकास अधिकारी माननीय मनोज भोसले, गटशिक्षणाधिकारी माननीय संजय धुमाळ, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय चंद्रकांत कर्णे, केंद्रप्रमुख सौ अलका संकपाळ, सरपंच श्री जगन्नाथ धनावडे, मंडळाचे अध्यक्ष श्री राजेंद्र धनावडे, नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी श्री विष्णुआप्पा धनावडे, जावली बँकेचे संचालक श्री विश्वनाथ धनावडे, व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष श्री दत्तात्रय धनावडे, उपाध्यक्ष श्री बजरंग चौधरी, माजी अध्यक्ष श्री सुनील धनावडे, ग्रामपंचायत सदस्य श्री बाजीराव धनावडे, श्री वसंत मोरे, सविता धनावडे, सुषमा धनावडे, लक्ष्मी जाधव, रंजना धनावडे, ग्रामपंचायत मामुर्डीचे सर्व माजी सरपंच, श्री केदारेश्वर विकास मंडळ, श्री केदारेश्वर भजन मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट क्लब, महिला मंडळ तसेच पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमींनी अभिनंदन केले. News Marathi Live पत्रकार श्री बजरंग चौधरी, मामुर्डी, तालुका जावली.